श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज की जय. अध्याय 27वा. पारायण प्रत. श्री गणेशाय नमः. जय जयाजी जगद्वारा, विश्वव्यापका विश्वंभरा, जगत सुरित्या करुणा करा, दिगंबरा आदि पुरुषा, पूर्ण ब्रह्मा सनातना, पंढरी आदिशा रुक्मिणी रमणा, पुढे ग्रंथरचना महिमाना, बोलवी का महाराजा. मागील अध्यायी निरूपण. भर्तरी आणि दुजा विक्रम प्रेमसागरी भक्ती प्रेम उभय सरिता लोटल्या. मग ते उभयता एक दुर्गी ग्रामरक्षिती एक प्रसंगी. तो एके दिवशी शुभ मार्गी दैव उदया पातले मोक्षपुरी असती सप्तम तयातील ते अवंतिका ग्राम तेथे नृपती नरेंद्रोत्तम शुभ विक्रम राजे. तया जठरेती सुस्मयुली सकल देही संचार पावली पावली परिभवे परतली. संभवतो नये सांगावया ऐशी कन्या उदरी तीही दाकुटी बरवंटावरी. की लबनाब्दीची लहरी मदन बाली शोभतसे नाम जेचे सुमेधावती तीक्ष्ण बुद्धी अशी होती चंद्रकला नक्षत्र होती. सांग स्वरूपी मिळतसे. तव कोणे एके दिवशी बसली होती रायापशी राय परम लालनेशी अंकावरी घेतली. परम सौंदर्य मुखमंडन राय कळून घेतले चुंबन परिकल्पने वेदले मन वराविषयी रायाचे. मग सुमती मंत्री पाचरणी बोलता झाला शुभक्रमाने. म्हणे सुमेधावती मम नंदिनी उपवरती दिसतसे तरी इतके स्वामित्व पण पुरुष जेव्हा दिव्यरत्न. यावरी मंत्री बोले वचन राजुक्ती ऐकून म्हणे महाराजा सुरत योग जरा व्यापक सर्वांग ऐशी काली विषय रंग सरसावला तुम्हाते. उदरी नाही होऊन संतती जरा व्यापली शरीरापती तरी का मना एक बदली चित्ती सुविधावती कडून या तरी स्व आत्मजा लावण्य राशी दावितो पहा जयावराशी. त्या ते स्थापुनी राजासनाशी करावे सुरत वैभवते. मग तो वर जामात सुत उभयपणी या जगात मिरवणी धरे ते सकल हित. संग पिल तुम्हाशी तरी ऐशे मम वचन सिद्धार्थ करा आपुले मन तरी सुत घ्यावा कन्या देऊन पुढले सुखाते. ऐशे मंत्री बोलता वचन मान तुकवी शुभ विक्रम म्हणे अवश्य ऐशे करणे योजले अर्थाते तरी प्राज्ञिक एकयात गोष्ट सुचले आहे माते. आधी योजनी अधिकाराते वरी जामात मानवा तरी प्राज्ञिक करावे ऐसे समारंभी गजसंदेश मालोपनी राजासनास.
स्वामित्वपणी मिरवावे. मग तो सहजी थोरी सत्य लोकात मिरवेल महिपती. कन्या अर्पणे उपरांती सर्व सुखा ओपावे. ऐसे बोलता शुभ विक्रम नृपती तेचे मानले मंत्रिका प्रती. मग शिवशहा मंडप क्षिती महोत्सव मांडीला पाहून दिन सुदिन मास उभारिले मंडपास गुड्या तरुणे पताका. राजशदन शोभले वस्त्राभरणी कनक कोंदणी भूमी मिरवला कुंजर रत्नी दिव्य माला शंडे उपनी नगरा माजरी संचरला. मागे मंत्री मानव विप्रा सहित चक्षु दीक्षा करी नृपना तो दिव्य कुंजर घेऊन माळते नगरामाजी संचरला. आधी सभा मंडपीचे जन दिग्गजे सर्व अवलोकून उपरी नगरामाजी गमन करता झाला कुंजर. तो मग सकल ग्रामीचे ग्रामजन पाहती ठाई ठाई उभे राहून ग्राम शोधित दुर्गी घेऊन विक्रमा ते विलोकी गज येऊन दुर्गा निकट उभा रायन चाले वाटतो दुर्गी विक्रमासो अष्ट शेवधारी असते की गजखंडता पाहे नृपती खाली पाचारी अष्टांप्रती एका मागे एक उतरती दुर्गा पाहिले विशाल तो सर्वा मागून उतरता विक्रम गज आनंदोनी धावे सप्रेम. कुसुम माळा ग्रीवे लागून शंडा दंडे ओपिली माळा ग्रीवे ओपिता गज वाद्य वाजती झाले चोज गजस्कंदी वाहुने राज शृंगार मंडपी आणिला. मग ओपुनिया कनकासन निकट राय मैत्री बसून परिसहज चर्चा जाती लागून कोलाहल शब्द निघाला तेने करून रावचे ते काहीसा झाला शासंकित. मग मंत्रिका नेऊन एकांती कोलाहल शब्द दर्शवी. म्हणे योजिल्या अर्था प्रति भिन्न अर्पया सुमेधावती आम्हा क्षेत्रिया कुलाल जाती वर्ण भिन्न दिसतो हा. ऐसे बोलता शुभ विक्रमराव मंत्री ही व्यापेला संशय भाव परितो सर्वज्ञ शोधारण राव घेऊन वहिवटला सवे येऊनी मंडप ग्रामाबाहेर त्या अष्टशोभत्या बोलावनी बाहेर. निकट बैसोनी जाती विचार पुसता झाला तयाशी ते म्हणते नेन कोण जाती कुलाल म्हणते विक्रमा प्रती परी याचा शोध कुलाल जाती कवना लागी पुसावा. मग तो मंत्री परस्परे कमठा पाचरणी वागुतर एकांती नेऊनी परमादरे जाती वृत्तांत पुसत असे. तव कमट मुळापासून सांगता झाला विक्रम कथन. माता क्षत्रिय कुली सत्यवर्मा मथुरापतीची कन्यका या पुरे पिता सुरोचन दर्शवी स्वर्गीचे गंधर्व रत्न ऐशा ऐकता वर्तमान मंत्री तोषिमान होतसे. मग कमटाशी नेऊनी रायासमोर तेथेही वदविले वागुत्तर राव ऐकून ते उत्तर परमचित्ते तोषला. तोषणी मंत्रिका पुन्हा बोलत मंत्री म्हणे कमट घेऊन आता मीच जाता मी तुला राजा तरी पाचारण पाठवा सत्यवर्म्या ते अवश्य म्हणे शुभ विक्रम नृपती. बोलविता झाला मंत्रिका प्रती मग कमट आणि मंत्री सुमती मिथिले लागी पातले राय सत्यवर्मे ऐकून सदने नेले करून. कमट मंत्री सत्यवर्मा एकांताशी बसले ते एकांती कमट विचार सांगत झाला सविस्तर की सत्यवतीचे उदले जठर विक्रम फळ मिरवले.
तरी आता दैवे करून पौत्रा लाभले राजचिन्ह तरी संशयद्रुम आपण चालून मुळापासून खडावा. आयशे सांगून सकल कथा योगक्षेमाची सांगितले वार्ता स्वर्गवास गंधर्व जामाता झाल्या कथेले राय ऐकून सकल विस्तार सत्य आनंदपूर दाटून पृतने संभार शुभ विक्रम संग मिळाला. भेटून सत्यवती ते सकल पुसून वृत्तांत ते. मग शुभ विक्रम रायाचे चित्ती अंगी पांग फेटला. या उपरी सुघोष मेरी विक्रम अभिषेकीला राज्य नवाले. मग राज्यपदी तये काली बैसवला महाराजा छत्र चामरे माता मिरती ते राज्यासनी विक्रम नृपती. गैवरुणी तोशिला प्रजापती याच का धन वाटिले ऐसा समारंभ झाले या पाठी. मग सुमेधा आरपिली गोरठी तोही आनंद महिपाठी मंगलाचा मिरवला. या परी सत्यवान परम संस्काराचा आनंद घेऊन आपुले राज्य विक्रमा देऊन उचित आनंद संपादित. सत्यवती उदरीचे रत्न राज्य ओपिले तया अंदन उभय राजी सार्वभौम विक्रमन प्रती मिरवला. असो ऐसा विवाट करून निघता झाला सत्य. हे इकडे राव विक्रम भरतरी ते उपी युव राजा. मांग उभय बंधू समाधानी राज्य करते अवंतिका स्थानी. तो सुमती मंत्रिका एकदनी अर्थ एक सुचला आपुली कन्या पिंगळा देवराया भरतरीला. मग विक्रमापासून सोहळा शोधला तिथी लग्नाची. परी तेथे विक्षेपाला उचिता कोटाळ मिळाला रजक तत्वता. मंत्रिका रटून सांगे वार्ता शोध करा जातीचा. आयसे बोलता रजक ते पुन्हा बोलले कमट कुळाला ते त्या ते पुसता सविस्तर ते कुळाल म्हणे श्रुत नाही. मग सत्यवतीने विचारित भरतरी तुमचा कैसा सुत ते म्हणे उदरव्यक्त भरतरी नव्हे माझा की. आयसे ऐकून तयाचे व्यक्ती विक्रमा विचारी मंत्री सुमती तोही म्हणे नैनो जाती बंधू मानिला भावार्थी. आयशे बोलता राव विक्रम संशय पडला मंत्री सुगम. मग भरतरी पुसता झाला वर्म प्रांजळ सांगे भरतरी. मित्रा वरुणी रेतापासून वनांतरी वाढलो हरणीपासून भाट संगती व्यवसायादी करून सकल कथन निरूपिले. परे मंत्रिका न पडे विश्वास चित्ती म्हणे स्वकार्यात ऐशे भाषण करीतसे विषय सत्य केवी मानावे. तरी आता असो कैसे हा म्हणतो आम्हा तरी याचे हस्ते मित्रावरून कार्या लागे पाचर. आयुष्य मंत्री चित्ती योजने म्हणे तुमचा पिता मित्रावरून तरी स्वमंगला ते बोलावणी आम्हा दृष्टी दाखवा. भरतरी असे तुमची माता तरी ती झाली विगलिता परी लग्न विधी आपुला पिता सोहळा घेऊन पाचावा. आयुष्य बोलता मंत्री जाते म्हणे अघटित काय ते मग उभा राहून अंगणाते वृद्ध दृष्टी करीत असे म्हणे मित्रा वरुणी ममता आता हा देह असेल तवर रेता तर मज बाळाची धरुणी असता मंगलाचे येई का.
आयुष्य बोलणी दीर्घवाणी ध्यान करतशी आपुले म्हणे हे जाणले अंतकरणी मित्रावरून चाहते तेव्हा वात चक्री आगमन अवंती नगरी स्वतः येऊन बोलता झाला मंत्रिका लागून. शुभ विक्रमरायाच्या म्हणे मंत्रिका सर्व सुमूर्ती सकल संशयाची सांडी भ्राती मम स्वतः विवाह प्रती कन्यादान उपयोगा. म्हणशील जरी मंगलनिक वराचा सिद्ध असावा जनक तरी पुष्पदृष्टी मंगल घोष सर्व राहते करविना. या उपरी राय विक्रमाच्या ताता ते सुरोचन गंधर्वा पाठीने ते सकल संशय सांडून त्वरिते सुखे द्यावी पिंगला म्या जरी यावे मृत्यूभूमी तरी दहतील बहुत प्राणी. तस्मात सकल संशय सोडून पिंगला अर्पी मम सुता. असे तन्मुखीचे ऐकून वचन परितोषले मंत्रिकाचे मन सकल संशयाचे सांडून लग्न सोहळा मांडिला. मग नेमिल्या तिथीस सीमांत पूजन ते संधित उतरला गंधर्व सुरोचन. सुकांता सत्यवतीशी भेटून विक्रमा ते पाचारी विक्रम येऊन त्वरिता त्वरित तात चरणी माता ठेवी. मंग बोलावणी सुमंत्रिका ते सुरोचना ते भेटवी. असो सुरोचन गंधर्वपती दिव्य तेजे पाहुणी क्षिती अति नम्र होऊन चित्ती. निकट वैसे गंधर्व निकट बैसता सुरोचन म्हणे सुमती तू दैववान प्रत्यक्ष धमी नारायण सोयरा केला जावा. अरे भरतरी पुत्र अवतार दक्ष मित्रावरुणीचा अवतार प्रत्यक्ष तो जामात केला प्रत्यक्ष सकल दैव मिरवला. ऐसे बोलता सुरोचन पुन्हा मुदिता झाला चरण म्हणे मम भाग्य खरे उत्तम सोयरे झाले देवकी. तरी मी एक बोलता सुरोचन पुन्हा मुदिता झाला चरण म्हणे मम भाग्य खरे उत्तम सोयरे झाले देवकी. तरी मी एक अर्थार्थी दैववान असे त्रिजगती तरी चालवाय मंडपाप्रती करू सीमांत पूजन. अवश्य म्हणून सुरोचन मानव योशी मंडपी येऊन समारंभे करती सीमांत पूजन करून विधीवर करा वधूवराते आशीर्वाद येता कुसुमे वर्षती स्वर्गदेवता. अष्टके झाली या करतल हस्त टाळी पिटती आनंदे. मंग नाना वाद्यांचा गदर तेने कोंदले सकल अंबर. स्वर्गी गर्जती जय जयकार सुरवर विमाने बैसून या. असो 5 दिवस उत्तम सोहळा नाना रत्न रंगमाळा सकळ तोषणी वराडपाळा बोलविले तया सुमतीने. याचकांशी अपारधन राय बोलविले देऊन एक मास गंधर्व सुरोचन तया ठाई राहिला वरपिता मिरवला सुरोचन वरमाय सत्यवती रत्न असो सकळ पुत्र 16 मान सुमतीने ओपला. या परी एक मासाची अर्थी सुरोचन तोषला सह सत्यवती मग विचारून शिवविक्रमराया प्रती स्वस्थानाशी पै गेला. हे इकडे अवंतिके दिवसेंदिवस लोटले बौद्ध पिंगळा नामे स्वरूपवंत ऋतुकाल पावली मग उभयंता एकपणे सदा विचारती संतोष म्हणे. या उपरी भरतरीने लग्ने केले अमुप द्वादश कामिनी करून सदा विचार एक भोगासिनी परी मुख्य दारा पिंगळा नामे पट्टराणी मिरवत. जैसा नवलक्ष नक्षत्रात जैसे मिरवे नक्षत्रनाथ तेवी द्वादश शतात पिंगळा नामे मिरवतसे. असो युवराजाच्या म्हणणे भरतरी राणा मिरवे भुसणे परितया समीप हिरकणी पिंगळा मिरवे वैडुर्या अर्का शोभे रश्मीकरण मृती शर्करा दावी गडपण देवी भरतरी पिंगळा रत्न स्वस्वरूपी मिरतसे. ऐशी उभयतांचे एक चित्त की लोह मिळाले चिंबकात की कर्दम उदकाते कदा काले सांडेना. सभा मंडपी रायस्ता परी पिंगळेशी वसे सदा चित्त राया सैन गमे चिते पाहता घडोघडी पाहतसे. पाहून या पिंगलेचे वदन मंगराया सुचे कारभार पूर्ण जैसे आमले पूर्ण आम्हाला सर्वता पाय. कन्या उभयतांची ऐक्य प्रती वर्ते प्रपंचाशी आयुष्य लोटता बहुत दिवशी. वय अर्धे पातले तो एके दिवशी पारधी लागून राव जातसे घोर विपिने तो वरुणी पाहे मित्रावरुणी. पुत्र चंद्र दृष्टीने पाहता विचारी मना मम वीर्याचे उदले सुत एक अगस्ती दुसरा भर्तृनाथ मृत्यू भूमिकारे. परित्यात अगस्त्यने हित केले चपळपणाने स्वयं वरिले परी भर्तरीचे मन गुंतले राज्य वैभवा करणे तरी अहिताचा विषय पेला. राज्य भर्तरीची गोड वाटला हितालागी सर्वस्वी चुकला अचल पद तो चिराया तरी हा विषय पदापासून कैसा सुटेल सोबुद्धीने. याचे हित या जकारणे प्राप्त कैसे होईल की नवनाथातील अवतार धृमी नारायण महाथोर परिवेष्टीला विषय तिमिर सुटेल कैसा कळेना. महा उपजनी पोटी उतरता झाला माही तळवटी अनुसयात्मजाची घेऊन भेटी वर्तमान निवेदले. म्हणे महाराजा योग द्रमा काय वेदला यामा तर त्या कामाची सत्य भावना ऐकून घे महाराजा. तुम्ही विजय प्रताप मिळवला मही तेजपुंज तरी मिळवला मम आत्मा मच्छिंद्रासम भरतरी तो राय पंत मिळून सचिष्य मिळवले जगात रत्न चित्ती मम नंदन प्रविष्ट कर याची जगी. यावरी बोली अनुसया सुचिंता न करी भर्तृनाथ माझे प्रसादे जाण सत्य जगा माझी मिरवेल मिरवेल परी कैसे रीती चिरंजीव सोबे मही वरती. यावत मही तावत जती भर्तृनाथ मिरवेल. हे पूर्वीच भविष्य तर आहे समर्था मम गोचर दिले उत्तर केले वागोत्तर मम वचने सर्वता. तरी आता संशयाशी न राहावे आता स्वस्थ चित्त असावे. यत्न करून भर्तृराव नाथपंथ मिळवीन ऐसे बोलणे अत्रिनंदने बोलिला मित्रावरून आपण त्याची घरी कृपा करून भर्तरीपाशी जात असे. तो इकडे भर्तरी निरोप्रती फार दिसतो काननाप्रती मृगे करता हिंडे निगती नाना वने उपवना सवेशेना अपरिमित विपुल विस्तारले प्रकांतवत 14 लक्षे वाहता करून वाजी फिरती विपिनेचे हेमतकटी शृंगारासे पाखरा झाले शोभरीती अलंकारे कौंदनयुक्त रत्ने मिळवी नवविध तरी ते शृंगार म्हणावाचे. हे माहेर उजाळे नक्षत्रांचे ते रत्ने चमकपणाचे भाव दाखविती नक्षत्राचे वय अहो ते होईन म्हणू वाचे. रत्ना उदरे उदती उदराचे तेने इंद्रा हर्षुनी नाचे बंधू म्हणून शृंगारी तेची नीती एक लक्षे दिन समान गज प्रत्यक्ष विशाल शुंडा दंड सुलभ चंद्र तेज मिरवले मिरवले परी कैसे भावे इंदुस परदेव भावे म्हणून सर्व पूर्ण स्वभावे चमत्कार दावितसे त्याही दंती शुद्ध कोंदणी चुडे मिरवते हटक खाणी त्या ते हिरे नक्षत्रे आणून इंदुराज मिळतसे आणि स्वतः तोची मुक्ता संपत्ती वरत बाल उपिल्या प्रती. झालरी अग्रगण्य निगुते एक सारा अर्चेला चांदवे अंबारी कोंदन युक्त नवरत्नादी सगुण मुक्त कळस तेजी लावून आदित्य म्हणून विसावा घेका आणि राया समान पंचशत राज विनवणी प्रज्ञावंत सरदार नामी भूषण भरित मूर्ती जेवी गभस्तीच्या तया माता कनकचिर सहज तेज छत्रचंद्रका तयाच्या कळस दीप्तिर भानु तेज लाज तसे राया मारती अर्धशत कनक अंबरी हटक व्यक्त पाच मानिकी मणियुक्त हमे गुंपिल्या झालं याशा छत्र कळस उद्देशी वैडूर्य रत्न जडल्या राशी पद्मरागे आदित्य माशी विरह करून म्हणत असे विरह तरी केवता तरणे व्यर्थ करतसे अंबरभूमी तरी विडुरे रत्नाच्या पंक्ती लागून येऊन सुख भोगिका वने विरहे उदास चित्ती असता चळी जाता गबस्ती चतुर्थ प्रहरी शून्य वृत्ती रत्न पंक्ती चितसे असो आता विरह अर्क म्हणे संपत्ती मिळवला मुंबा तेने तो अर्क पावणे सुख हस्ता चला मावलतसे असो ऐशा भासनस्थिती आचाटे पुणी भद्रपती मृगयाकरता वाताकृती कर्णात हिंडण्या परिसमयास आला मास चैत्र पुत्र चंद्र पाहवाया मित्र स्थिरावे त्यांनी रश्मी उलट यंत्र काननाथ लखलखी ते रश्मीचे तीव्रपण चमूहारी दृश्य करून मंगराव भरतरी मृगया सांडून उदक शोधू धावतसे परे पंचत्राह्य चतुर्थीत कानन विरहित योजन शत उदक न दिसे ऐसे भावित कानन वृक्ष मिळतसे फार पेले तृषे करून कोणी सोडू पाहती प्राण कोणी हिंडून रानोरान लवण जीवन पाहती कोणी त्रासून पाला भक्षिती कोणी लघुशंका सेविती कोणी तरुच्या सावली क्षिती धरून पडेल असे प्रतना आहालपणी व्यापिले आहे तृषे कोणी राहुई तशाची क्लेशे कारणी पाणी पाणी म्हणतसे प्राण झाला कसा हृदय न साठवे श्वासून मुखी कोरडे कोरड पडले विषय जेव्हा लोटू लागेलचे ऐसे क्लेशाचे प्रकरणी श्री दत्तात्रय काननी गुप्त विषय असून राया मागे हिंडत असे. तो विपिनेमध्ये गोंगावत काय करे अत्रिसुत मायेचे सरोवर रचून ते तछंदे युक्त दाखवी निर्मळपणे गंगा जल दाटोणे पात्र चंद्र कुमुदने विकसित घालणे पाले नांदता ते सभोवती तया सरशी काठी बहु फलित तरुदाटी अनेक पक्षी मराळ कोटी पंक्ती सरी दाटले.
शीतल छाया शीतल जीवन सरोवर मिरवले गहिवर्धपणे. तयतटी पर्णकुटी करून आत्रे आत्मज मिरवला तो एरीकडे नृपनाथ क्लेश हिंडता काननाथ. तो सरोवर ठाई देखुनी अकस्मात एकटाची पतला. परम देखुनी गैवरे जीवन धाव घेतसे नृपती रत्न सरशी काठी जाऊन जीवन स्पर्श टेकला. आता स्पर्शावे ओंजळात तो तिकडून उठला अत्रिसुत. प्रत्योदक करी कोलोनी हात रायावरी धावला. अरे अरे वाचे म्हणून म्हणे ना शिकारी माझे जीवन तू कोणाचा आहेस कोण? आधी माते सांगे की एरी पाहुणी भय द्याते भय दाटला नृपनाथ. काही न बोले क्षिप्त टकमका पाहतसे अवधूत म्हणतसे कार्य मौन तरुणी काही न बोलशी वचन. माता पितु गुरु कोण तव देही मिरवले. माता पितु गुरु सहित सांगोनी करी उदक पानाते ना तरी सेविता पावशी मृत्यू जीवन येतीची हेराय. आयुष्य ऐकून भद्रनाथ पदावरी लोटला त्वरित. नमुने जन्म कथेशी आतरी सुद्धा सांगितले. भर्तरी माता पात्र साठवणे पिता मिरवला मित्रावरून. आयुष्य प्रकरण दत्ता लागून मुळापासून सांगितले. हेरी म्हणे गुरु कोण? भर्तरी म्हणे नाही अजून. आयुष्य ऐकून अत्रिनंदन बोलता झाला तयाशी. म्हणे राया व्यवस्थित मिरवलाशी या देहा ते अद्यापि गुरु नाही तुझे. भ्रष्ट बुद्धी मिरवशी तरी तू पूर्वीचा परम पापिष्ट म्हणून गुरु न मिळाला वरिष्ठ. तरी आता क्रिया नष्ट स्पर्श न करी जळाते तुला स्पर्श केले पाणी सकळ तोय जाय आठवणी. निगुरुत्वाचा विटाळा म्हणून तोय त्रासा पळेल तोय आठवड्या निवृत्ती. मम कोपाची पाव कसे की आसडोनी तव देहाप्रती भस्म करील क्षणार्धे. ऐसे बोलता अत्रिनंदन भरतरी करीतसे नमन. म्हणे महाराजा तृषे प्राण जात आहे माझा की तरी आता अनुग्रह देऊन आपण वाचावा माझा प्राण. दत्त म्हणे तव अनुग्रहाशी मम मन देवा योग्य दिसणारे मम अनुग्रहासाठी शिवविरीची घालते मिथे. तरी अनुग्रहाचे पूर्ण किटी तुझे पदरे दिसना. ऐसे भागले थोर नायक तरी ना थोडे अनुग्रह दोधिक तो देते तू मशक अनुग्रह वाचीशी. भरतरी म्हणे हे तो निश्चित परितृषिने होतो प्राणरहित. तुम्ही कृपाळू परम संत दया क्षमा पालिता जगाचे न साय किचकपण तळेचे हरिता दैन्य करण. तरी माझा वाचून प्राण धर्म साधना मिळवावे. ऐसे ऐकता तपोराशी म्हणे अनुग्रह देईन तुझशी परिपूर्ण तप 12 वर्षी आचरावे अस्त्रा. त्या तपा पुण्या शंके करून योग्य होशी अनुग्रह कर.
राव म्हणा सध्याचे प्राण तसे कोणी जातो की 12 वर्षे वाचल्यावरती कैसे घडले कृपामूर्ती. दत्तात्रय म्हणे तुपा पुढती संकल्पाते करावे. काया वाचा चित्त मन संकल्प झाले या पुण्यवर्धन वर्धन झाले या पाजीन जीवन सकळ बाधा हो चुके. हे रे म्हणे महाराजा संकल्प सांगितल्या तुझ्या परी आता माते उदक पादा प्राण रक्षा माझा की. नाथ गुरु संकल्प करीसी की तपाचरण 12 वर्षी परितोषी नये वैभवासी पुन्हा लिप्त ना होय. होमना समान पूर्ण सर्व विरक्तपणाची बरविट योगा माझी नित्य बसाय आयुष्य मला जापर्यंत आयुष्य ऐकता राव कुंती विचारजी व्यापिले चित्त म्हणे कैशी करावी प्राण कसावी स्वतसे. तरी तो पूर्ण प्रज्ञावंत म्हणे महाराजा हे नाथ मी प्रपंच राहिली रूपमुक्त झालो नाही अद्यापि. परी पितृश्राद्ध पितृऋण मातेशी केले या गेया अर्जन कांते पुत्र झाले अविन कांता ऋण फिटेना पुत्र विवाह संशय ऋणमुक्त होय सिद्ध मावे. आयुष्य ऋणाची स्थावर काजळी भेटले नाही महाराजा. त्यांनी 12 वर्षेपर्यंत प्रपंच देवा माते उपयोजने पूर्ण व्यवते केले संकल्प समान की. अशी बोलता पाय भूताळ अवश्य म्हणे अनुसया बाळ मग कमंडलो हृणी जल मरण जल तया माझी तयाला उदक ओपुनी करयुगी संकल्प करू मनधर्मी की 12 वर्षे संकल्पना पुण्ययोगाचरण या परितन मनधन काया वाचा जीवित पूर्ण गुरु संकल्पित सोडून जीवन अनुग्रह देत असे. मौली ठेवून वर्धहस्त करणे बीजमंत्र अर्पित आपुला करून शरणागत नाम आपुले सांगत असे. म्हणे वत्सा ओळख माते मी दत्तात्रय अत्रिसुत परितव दैव भाग्यवंत मम कर मौळी वेळा झाला परी अनुग्रह होताची प्राप्त माईक सरोवरा सहित झाला गुप्त हेतुके केले जय अर्थी व्यर्थ हो पातसे ऐशी चिंता मानसी बहुत करिता झाला भर्तृना. म्हणे महाराजा गुरुना प्राण जाऊ पाहे आता ऐशी ऐकता भर्तृदोष भोगावती पाचारी अत्रिनंद तरीची सरिता अपार जळ घेऊन या धावली सुरभीचे करुणे चिंता नाही दर्शुरा दधिप्रेमा नेम कसा उपजून अन्न पर्वता समान मिळवले. मग चमू सहित निरूपणा भोगावतीचे स्नान करून उत्तम शिखराने समस्त दर्शन करून चालले. पुरतने सहित तुष्टवती मृगाया करून येत नृपती रेकडे भोगावती तिचे स्थाना पाठवली. कामधेनु स्वर्गस्थानी पाठवणे अदृश्य झाले म्हणे रेकडे मृगाया करून भरतरी गेला गावा. तरी आता पुढे श्रुती कथा शिकरावी सुधार संपत्ती धुंडी सदमाल वदिल भक्ती नरहरी पंसादे करुण्या स्वस्ती श्री भक्ती कथा समाप्त परोक्ष खावे सदा पुरुषोद भाविचित्त सप्तविंशतितमाध्याय गोढा श्रीकृष्ण अर्पणमस्तु शुभं भवतु श्रीरस्तु. अनाथ भक्तीचा अध्याय 27वा समाप्त. श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज की जय. जय श्री भर्तृनाथाय नमः. श्री गुरुदेव दत्त.